बघा, आज आपण बघूया पानापासून पानावरच रोपे कशी तयार होते वॉटर लिलीची ते बघूया. बघा, मागच्या वर्षी माझ्याकडे ही वॉटर लिली होती, याची मी बरेच रोपे बदल बनवले आणि त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. फुलंसुद्धा आलेली होती. फुलं यायला काही वेळ लागतो, मग लगेच त्याच वर्षात फुलंसुद्धा येतात. आणि बघा, यावर्षी याला कड्या बघू शकता, एक दोन, आणि आता मी तोडले. बघा, बरेच कड्या फुलं यायला सुरुवात झाली आहे. आणि याची पावसाळ्यात भरपूर रोपे तयार होतात. आता मला रोपे नाही दिसते बघा, असा पॉईंट तयार होते आणि याच्यापासून रोपे तयार होते. चला आता दुसरी वॉटर लिली बघूया. माझ्यासाठी नवीन आहे, काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ बनवला आहे. हे पांढऱ्या रंगाचं फुल आलेलं होतं. आता बघा दु-, परत दुसरी कडी आलेली आहे छान. आणि याच्यापासून यावर्षी भरपूर रोपे मला मिळणार आहे. कुंड्या कमी पडतात एवढे रोपे तयार होतात एक वेळा तयार झाले की, कारण मागच्या वर्षीचा अनुभव मला आहे. बघा, यावर्षी एक रोप तयार झालेलं आहे, असं वाटतं की हे रोप तयार झालेलं आहे. बघा, हळूहळू हे पान असं खाली खराब होते. आता हे लावलं तर लागू शकते, पण काही दिवस मी असंच ठेवते, पाऊस आल्यावरच लावेल. पावसामध्ये अजून जास्त ग्रोथ होत असते या झाडांची. बघा, आता हे दुसरं नाही तर लावून घेईन, वाटलं तर हे दुसरं पण तयार झालेलं आहे. होते कसं बघा, बघा पानावर असं पॉईंट येते, ज्यापासून असे पानं व्हायला सुरुवात होतात. आणि हे लावायचं कसं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे काही दिवसात. त्याच्यामुळे चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघायला विसरत नका जात तुम्ही. आणि आवडले तर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा, तुम्हाला काय बोलायचं त्याच्याबद्दल. बघा, याच्यामध्ये अशी शेवाळसुद्धा होते, हे वरच्यावर काढत राहायचे. बघा, याच्यामध्ये मी भरपूर असे गप्पी मासे सोडलेले आहे. आणि हे मासे असल्यामुळे कसं मच्छर बिच्छर होण्याची आपल्याला चिंता राहत नाही, त्याच्यामुळे मी सोडलेले आहे. जास्त उन्हामध्ये जर ठेवले तर ते मासे काय होतात, मागच्या वर्षी मेलेले होते माझ्याकडे, म्हणून मी इथंच थोडीशी शेडमध्ये आता यावर्षी झाडं ठेवलेलं आहे. थोडी म्हणजे ऊन पण लागते आणि थोडी दुपारी सावली पण लागते. बघा, याच-, याच्यामधला एक गप्पी मासा मेलेला होता, खूप मोठा झाला होता तो, त्याच्यामुळं. आणि वरच्यावर मी अशी शेवाळ काढत राहते. आणि हे आहे दोन आपले कमळाचे रोपं, दोन म्हणजे हे एकच होतं, याच्यापासून हे तयार झालेलं आहे. वॉटर लिली कमळाचं एकच आहे. तुम्ही एक रोपे घेत घ्याल तर हळूहळू आपल्या बागेमध्ये भरपूर रोपे तयार होतात हळूहळू हळूहळू. कारण हा पहिला अनुभव होता माझा. आणि या वॉटर लिलीचे बघा मागच्या वर्षी तयार केलेले रोपे बरेच आहे. हे एक दोन तीन चार म्हणजे चार पाच आहे, पण आता मी फुलं आल्याशिवाय काही सांगू शकत नाही, कारण यावर्षी मी दोन तीन वेगवेगळ्या रंगाचे आणलेले होते, त्याला पण कड्या नव्हत्या, त्याच्यामुळं हे पांढरं आल्यामुळं मला समजलं हे पांढरं आहे म्हणून. पण याच्यामुळं पासून एवढे रोपे तयार होतात हे मात्र मला माहीत नव्हतं. हे याच वर्षी काढलं आणि यावर्षीसुद्धा भरपूर रोपे तयार होईल हळूहळू. आणि त्यांना काळजी घेणं काही सोपं आहे की एवढं कठीण नाही आहे, पण मात्र झाडं खूप वाढले ना तर थोडं काळजी घ्यायला वेळसुद्धा लागते. आणि हळूहळू झाडं भरपूर संख्येने वाढत आहे माझे पण.
आता एकूण किती रोपे झाले आपण, म्हणजे झाडं तयार झाले ते बघूया. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा रोपे आहे माझ्याकडे आता सध्या. आता पाहू पुढच्या वर्षी पावसाळ्यात अजून भरपूर होईल. जे रोपे तयार झाले ना त्याच्यापासून होईल. याच्यापासून पण भरपूरच रोपे तयार होतात आणि खूप सोपं आहे हे वॉटर लिली, कारण मला याचा अनुभव पूर्णपणे आलेला आहे. याचं नाव काय आहे ते पण मी सांगेल, कारण मी लिहून ठेवलेलं आहे, आता माझ्या लक्षात नाही आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा, पद्धतीने तुम्हाला बघायला आवडेल का ते सुद्धा सांगा. भरपूर असे गप्पी मासे झालेले आहेत, तेच मी बघत होती. बघा छोटे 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 तयार होतात, लगेच मोठे होतात. बघा खूप संख्येनं तयार होतात. यांना खायलासुद्धा काही टाकावं नाही लागत. बघा या पद्धतीने छोटे छोटे असतात, लगेच मोठे होतात, कारण ते काही किडे वगैरे काही होते ते खातात. फक्त याच्यामध्ये शेवाळ नाही खात, ते शेवाळ काढत राहावं लागते, कारण हे तर आता काढलं आहे. धन्यवाद.